Fakt Marathi, Fakt Marathi.
Deulwadi कोकणच्या मातीत आणि निसर्गाच्या कुशीत वसलेलं सर्वसंपन्न गाव. असं गाव की ज्या गावाचा आत्मा आहे हा बिवलकरांचा वाडा. सुखाने नांदणारा आणि नांदवणारा खोतांचा वाडा. आधुनिक काळातही आपली संस्कृती जपणारा आणि जोपासणारा. ह्या वाड्याने म्हणजेच अक्कादानी राख रांगोळी झालेल्या ह्या गावाला रुजवलं आणि फुलवलं. <laughs> म्हणूनच की काय, ह्या गावातला प्रत्येक जण ह्या वाड्यावर आणि ह्या वाड्यातला प्रत्येक जण ह्या गावावर अगदी भरभरून प्रेम करतो.
अहो वासुनाना सोडा ना, अहो वासुनाना, अहो वासुनाना सोडा ना.
<laughs>
अहो काय हो, झालं ना तोरण लावून. अहो वासुनाना सोडा ना. अहो काय,
अरे सोडा ना, काय सोडा ना, <laughs> छटाक भर वजन तुझं. <laughs> व्यायाम करायला पाहिजे, शरीर बनवायला पाहिजे. काय पैसा सोनं नाणं महत्वाचं नाही, आरोग्य महत्वाचं.
अहो वासुनाना सोडा ना.
<laughs>
अहो
आरोग्यम धनसंपदा.
अहो, त्या पोरावर पैलवानकीचे जोर कशाला दाखवते?
<laughs> अगं काही होत नाही, हे बघ बरं चल खाली या, चाल.
सोडा बघू त्याला खाली, सोडा सोडा हो. अरे देवा,
हे बघ, मार मार.
उषा जा जा बाळा, आतमध्ये पोहे करून ठेवले, खा जा जा.
<laughs>
तुम्हाला काही दुसरी कामं नाहीत का हो?
तुझी कामं झाली?
माझी?
<laughs> जा आधी सुनबाईना तयार कर. आणि हे काय, जा जा लवकर, नाही तर अक्का तर चिडतील.
अगो बाई हो, तुमच्याशी बोलत बसले ना म्हणून हा सगळा वेळ गेला. अजून पौर्णिमाला तयार करायचंय आणि भागीरथी वंश 100 सूचना करतायत. कसं आटपायचं माझं सगळं बाई? नेहमी तुमच्यामुळे गोंधळ होतो सगळा. विठू, ए विठू,
<laughs> मस्त व्यायाम झाला. अरे किशा थांब, आलोच मी.
केवढी घाबरले मी. आता जरा धसमुसळेपणा कमी करा.
रागावलीस? बघ, मी समजूत काढायला आल्यानंतर मला सांगू नकोस.
का?
मागच्या वेळी अशीच रागावली होतीस. तुझी प्रेमाने समजूत काढायला आलो, तुला जवळ घेतला आणि त्याचेच हे परिणाम.
तुम्ही पण ना.
हे घे तुझ्यासाठी, अक्कादाकडनं हट्टाने मागून आणले,
त्याने दिले.
आनंदाने. बघ ना किती सुंदर आहेत. तू कानात घातल्यानंतर आणखी सुंदर दिसतील ते. बाळाला पोटात वाढवणारी कुठलीही बाई खूप सुंदर दिसते. तशी तू मुळात सुंदर आहेसच. तेव्हा काय ग, काय झालं?
बाळ रागवेल.
आणि बाळाचा बाबा रागवला तर?
चालू द्या, चालू द्या.
अगं अगं अगं, खिदळताय काय नुसत्या? पौर्णिमाला तयार नाही का करायचं?
कसं करणार? तुमच्या सुनबाई इतक्या कामात गुरफटल्या आहेत, एकट्या मिळतच नाही, हो की नाही ग?
कामात काहीतरीच बोलतात. मलाच गेलं पाहिजे आता.
पौर्णिमा, हे डोहाळ जेवणाला बाण बिण कशाला असतात?
काय चाललंय तुमचं? नको ना,
आणि एवढ्या फुलांच्या वाड्यात तुम्हाला जमतरी कसं घालायला ते? हा, आणि केवढ्या केवढ्या बांगड्या घातल्यास त्या.
मला काही कामं नाहीत का बाहेर? काय
हा?
सतीश, 4 मुलींचा बाप आहेस, हे 5वं आहे, तरी बायकोच्या मागे गोंडा घोळतोयस. पौर्णिमा, अगं तू तरी सांगायचंस ना त्याला.
बघा ना, ऐकतच नाही.
कसं ऐकत नाही बघते ना मी. सतीश,
अगं आई, चार मुलींचा बाप झालो तरी पाठीत धपाटे कसली घालतीयस? पौर्णिमा तू सांग ना.
सतीश जा बरं आता, बाहेर किती कामं पडली आहेत, कुणी करायची ती सगळी. चल निघ, चल निघ.
हे बरं आहे तुम्हा बायकांचं, सगळी कामं पुरुषांकडनं करून घ्यायची आणि अशा समारंभात पुरुषांना मज्जा, फक्त बायकाच. हा चांगला न्याय आहे तुम्हा बायकांचा.
सतीश,
जातो,
जाताना तेवढे नारळ विठूला दे हो.
देतो.
हा, त्रास देत होता ना तुला, म्हणून पाठवलं.
अरे राम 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 राम. अरे मेल्या, पायावर पाय दिलास की रे. हा पोरींचा बाप पण पोरींसारखाच लहान होत चाललाय. राम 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 राम.
अगं आत्या, तू कुठून मध्ये आलीस?
अरे मी कुठे मध्ये आली, तूच मला येऊन धडकलास. एवढ्या घाईने चाललास कुठे? आणि वाड्यावर मंडळी येणार आहेत, त्यांची बसण्याच्या व्यवस्थेचं काय झालं?
झालंय, सगळं झालंय.
असे मी नाही विचारत, अक्कादांनी विचारलंय.
आत्या, अगं व्यवस्था झाली आहे, पण पुन्हा एकदा मी नजर टाकून येतो. अक्कादांना छोटीशी चूक पण खपणार नाही हा.
म्हणून म्हणते, वाड्यावर येणाऱ्या मंडळींची व्यवस्था अगदी वाड्याच्या तोलामोलाचीच व्हायला हवी. ह्या वेळेला सुद्धा वाड्याला वंशाचा दिवा मिळेल अशी अपेक्षा आहे हो अक्कादांना.
तसं झालं तर सगळ्यांना हवंच आहे ना.
तसं झालं नाही तसंच होईल बोल.
आत्या, असंच होईल असं तुला पण वाटतंय?
तू कशाला आत्तापासूनच आराखडे मांडतोयस? म्हणतात ना, बाजारात तुरी नि भटभट नीला मारी. जा, काम पडलीत आणि सावकाश जाओ, नाही तर धडकशील पुन्हा.
नाही.
राम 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 राम.